राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? एकदम सोपा प्रश्न आहे. पोलीस भरतीला तसेच इतर परीक्षेला भरपूर वेळा विचारलेलं आहे बघा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघू शकता बी, अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीला बघा राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली. लक्षात ठेवा, अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीला याची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, जे काही गुरं असते त्या गुरांना विमा देण्यासाठी खालीलपैकी कोणती योजना आहे? तर गुरांना विमा देण्यासाठी बघा पशुधन योजना आहे. कोणती बघा? पशुधन ही योजना आहे. कोणती? पशुधन. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, सत्यशोधक समाजाचं उद्दिष्ट कोणतं होतं? तर बघा समाजातील वंचित गटांचं शिक्षण आणि सामाजिक हक्कांना चालना देणे बघा हे काय होतं? सत्यशोधक समाजाचं उद्दिष्ट होतं. नेक्स्ट बघा, भारतीय राज्यघटनेमधील कलम बावीस कशाशी संबंधित आहे? तर हे बेकायदेशीर अटकेपासून संरक्षण. लक्षात ठेवा, बेकायदेशीर अटकेपासून संरक्षण. अरवली पर्वत भारतातील कोणत्या राज्यामध्ये पसरलेला आहे? तर मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान या सर्वांमध्ये बघा अरवली पर्वत हा पसरलेला. लक्षात ठेवा. कडे तिमिराकडून तेजाकडे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर बघा नरेंद्र दाभोळकर. लक्षात ठेवा, नरेंद्र दाभोळकर. महत्त्वाचे पुस्तक आणि लेखक बघा, जे काही आपण पी डी एफ दिली बघा तुम्हाला, त्यामधूनच हा पडलेला आहे. तिमिराकडून तेजाकडे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? नरेंद्र दाभोळकर हे आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रकाश वाटा या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत? तर बघा प्रकाश आमटे. लक्षात ठेवा, प्रकाश प्रकाश तर प्रकाश वाटा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? बघा प्रकाश आमटे. लक्षात ठेवा, प्रकाश आमटे. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. एका मुंगीचे महाभारत या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत? तर गंगाधर गाडगीळ हे आहेत. लक्षात ठेवा, एका मुंगीचे महाभारत या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? गंगाधर गाडगीळ हे आहेत. नेक्स्ट बघा, कोणत्या युद्धानंतर मीर जाफर बंगालच्या नवाबपदी आले होते? कोणत्या युद्धानंतर जे काय मीर जाफर आहे बघा ते बंगालच्या नवाबपदी आले होते? जे काही प्लासीचं युद्ध आहे मित्रांनो त्या पद त्यानंतर आले होते. लक्षात ठेवा, प्लासीचं युद्ध. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघू शकता, प्लासी युद्ध. पुढचा प्रश्न आहे, जोग धबधबा हा खालीलपैकी कोणत्या नदीवरती स्थित आहे? कोणता? जोग धबधबा. तर जोग धबधबा बघा मित्रांनो शरावती या नदीवरती स्थित आहे. लक्षात ठेवा, कोणत्या? शरावती या नदीवरती स्थित आहे जोग धबधबा. महत्त्वाचा धबधब्यावर प्रश्न आला होता. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, दिवाणी आणि फौजदारी न्यायालय कोणत्या व्यक्तीने चालू केलं होतं? कोणतं? दिवाणी आणि फौजदारी न्यायालय. तर लॉर्ड होस्टिंगने चालू केलं. लक्षात ठेवा, लॉर्ड हेस्टिंगने दिवाणी आणि फौजदारी न्यायालय चालू केलं होतं. कोणी? लॉर्ड होस्टिंगने. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील सर्वात कमी घनतेचं राज्य कोणतं आहे?
तर मित्रांनो, जी काही दोन हजार अकराची जनगणना आहे यानुसार सर्वात कमी जे काही घनता असेल ते घनतेचं राज्य बघा अरुणाचल प्रदेश. लक्षात ठेवा, अरुणाचल प्रदेश. आणि आपण बघा दोन हजार अकराची पी डी एफसुद्धा एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये म्हणजे तुम्हाला या ठिकाणी त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे ते प्रश्नसुद्धा. तर लक्षात ठेवायचं, दोन हजार अकराच्या जनगणनेवरती बघा भरपूर प्रमाणामध्ये प्रश्न आलेले आहेत. तर यामध्ये भारतातील सर्वात घनतेचं राज्य कोणतं आहे? तर अरुणाचल प्रदेश आहे. ऑप्शन क्रमांक सी अरुणाचल प्रदेश. पुढचा प्रश्न आहे बघा, R T E R T E हा जो काही कायदा आहे हा कधीपासून आणला अंमलात आला होता? तर बघा एक एप्रिल दोन हजार दहापासून जो काही आर टी ई कायदा आहे हा अंमलात आणला होता. लक्षात ठेवा, एक एप्रिल दोन हजार दहापासून. उत्तराखंड पोलिसांनी नेमके नेमकेच कोणते ॲप्लिकेशन लॉन्च केलं आहे? तर बघा ई फिर, लक्षात ठेवा, हे जे काही ॲप्लिकेशन आहे ई एफ आय आर, लक्षात ठेवा ई एफ आय आर हे ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे. डल डल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल? तर बघा सगळेच या ठिकाणी बघू शकता डल या समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट बघा आर्टिफिशियल, आर्टिफिशियलचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायला लावला आहे. तर आर्टिफिशियल म्हणजे काय? कृत्रिम. लक्षात ठेवा, कृत्रिम म्हणजे मानवनिर्मित, परंतु जे काही नॅचरली म्हणजे त्याला आपण नैसर्गिक म्हणतो. लक्षात ठेवा, नैसर्गिक. तर आर्टिफिशियलचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल बघा? नॅचरल. कोणता होईल? नॅचरल. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे बघा, पहिली जनगणना बघा अठराशे बहात्तरमध्ये, पहिली जनगणना अठराशे बहात्तरमध्ये कोणत्या व्यक्तीच्या काळामध्ये झाली? तर बघा ही पहिली जनगणना अठराशे बहात्तरमध्ये बघा लॉर्ड मेयो, ऑप्शन क्रमांक बी लॉर्ड मेयो. पहिली जनगणना अठराशे बहात्तरमध्ये लॉर्ड मेयोच्या काळामध्ये झाली होती.
कादंबरी ही कोणाची मित्रांनो? विश्राम बेडेकर यांची. लक्षात ठेवा, रणांगण ही जी काही कादंबरी आहे विश्राम बेडेकर यांची आहे. पुढचा प्रश्न बघा, ई वेस्ट पार्क भारतामधील कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? तर ई वेस्ट पार्क हा भारतातील बघा दिल्लीमध्ये स्थित आहे. कुठं? दिल्ली या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे बघा, दोन हजार बावीसमध्ये भारताचा जो काही भ्रष्टाचार आहे बघा त्या भ्रष्टाचारामध्ये कितवा क्रमांक लागतो? तर दोन हजार बावीसमध्ये आपल्या भारताचा बघा भ्रष्टाचारामध्ये पंच्याऐंशीवा क्रमांक लागतो. लक्षात ठेवा, पंच्याऐंशीवा क्रमांक लागतो. तोंड घसी पकडणे, तोंड घसी पडणे, पकडणे नाही पडणे या शब्दाचा अर्थ कोणता आहे? तर बघा फजिती होणे. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक बी फजिती होणे. तोंड घसी पडणे म्हणजेच काय? फजिती होणे होय. पुढचा प्रश्न आहे बघा, एम डबल सी क्रिकेट क्लबने कोणत्या खेळाडूला आजीवन सदस्यत्व बहाल केलं आहे? तर बघा मिताली राज, सुरेश रैना आणि एम एस धोनी या सर्वांना बघा M double C C cricket क्लबने बघा आजीवन सदस्यत्व बहाल केलेलं आहे. परत मित्रांनो या ठिकाणी पुस्तक आणि लेखकवर विचारलेला आहे प्रश्न, पांगिरा कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत? तर पांगिरा जी काही कादंबरी आहे ते कादंबरीचे लेखक आहेत बघा विश्वास पाटील. ऑप्शन क्रमांक ए कोण आहेत बघा? विश्वास पाटील.
पुढचा प्रश्न बघा, व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत? व्यक्ती आणि वल्ली, तर व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक आहेत बघा ऑप्शन क्रमांक डी पुरुषोत्तम देशपांडे. कोण आहेत बघा? पुरुषोत्तम देशपांडे हे व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक आहेत. मित्रांनो पुढचा प्रश्न आहे बघा, बुरा या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर बुरा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत बघा, शरद बाविस्कर आहेत. लक्षात ठेवा, शरद बाविस्कर आहेत. ढोर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता होईल? ढोर. तर बघा चौपाया आणि मवेशी ढोर या शब्दाचे समानार्थी आहेत. नेक्स्ट पहा, ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे वीसला झाली होती. लक्षात ठेवा, ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना एकोणीसशे वीसला झाली होती. पुढचा प्रश्न बघा, स्वर्ण सिंग समिती खालीलपैकी कशाशी संबंधित होती? तर मूलभूत कर्तव्य. लक्षात ठेवा, मूलभूत कर्तव्याशी संबंधित होती. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, मध्यान्ह भोजन योजना भारतामध्ये कोणत्या वर्षापासून सुरू झाली? तर एकोणीसशे पंच्याण्णवपासून बघा ही जी काय मध्यान्ह भो भोजन योजना आहे ती चालू झाली. मित्रांनो हा प्रश्न आपण अनअकॅडमीच्या लाईव्ह क्लासमध्ये घेतला होता बऱ्याच वेळेस. तर एकोणीसशे पंच्याण्णवला बघा मध्यान्ह भोजन योजना चालू झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या व्यक्तीने केली आहे? तर आपल्या सर्वांना माहिती आहे सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेली. बऱ्याच वेळेस प्रश्न विचारलेला आहे हा. पुढचा प्रश्न आहे बघा, भारत सेवक समाजाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर भारत सेवक समाजाची स्थापना ही एकोणीसशे पाचमध्ये गोपाळकृष्ण गोखले यांनी केली होती. लक्षात ठेवा, भारत सेवक समाजाची स्थापना एकोणीसशे पाचमध्ये गोपाळकृष्ण गोखले यांनी ही केलेली होती.
दाढी झाल्यावर आफ्टर शेव लोशन लावले जाते, यामुळे त्वचेचा स्पर्श खूप मऊ लागतो, कारण यात डॅश डॅश असते. तर त्यामध्ये काय असतं? राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक चार अल्कोहोल असतं. यामध्ये काय असतं? दारू असते. रसायन आणि त्यांचे उपयोग खालीलपैकी यामधले आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. रसायन दिलेलं आहे आणि त्यामधले आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे. तर यामध्ये बघा ऑप्शन क्रमांक चार ही काही चुकीची. ॲट्रोपिन हे बघा पेप्टिक अल्सर आहे, हे बरोबर आहे. इथर तात्पुरता अनस्थेनिया बरोबर आहे. नायट्रोग्लिसरीन हृदयरोगावर काय केलं जातं, हे सुद्धा काही बरोबर आहे. फक्त आपल्याला ऑप्शन क्रमांक चार काही चुकीची आहे. पाऱ्याला डॅश डॅश असं सुद्धा म्हटलं जातं. पाऱ्याला डॅश डॅश असं सुद्धा म्हटलं जातं. तर पाऱ्याला काय म्हटलं जातं? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक एक क्विक सिल्वर. पाऱ्याला क्विक सिल्वर सुद्धा म्हटले जाते. पुढचा प्रश्न बघा, पाण्यामध्ये हायड्रोजन आणि ऑक्सिजन यांचं वजनी प्रमाण किती असतं? पाण्यामध्ये हायड्रोजन आणि ऑक्सिजनचं वजनी प्रमाण किती असतं?
राईट आन्सर बघा एकास आठ आहे. पाण्यामध्ये काय असतं? हायड्रोजन आणि ऑक्सिजनचं प्रमाण असतं एवढं. पुढचा प्रश्न आहे बघा, कक्ष तापमानाला द्रव स्थितीत असणारा एकमेव अधातू. तर बघा कक्ष तापमानाला द्रव स्थितीत असणारा एकमेव अधातू कोणता आहे? तर ब्रोमिन आहे. ऑप्शन क्रमांक तीन ब्रोमिन. बटन दाबताच विजेचा पंखा फिरू लागतो हे विद्युत ऊर्जेचे डॅश डॅश ऊर्जेतील रूपांतराचं उदाहरण आहे. तर बघा विद्युतमधून ती काय झालेली? यांत्रिक ऊर्जामध्ये ट्रान्सफर झालेली आहे. सापाला अजिबात ऐकू येत नाही हे विधान कसं आहे? तर हे बघा हे विधान काय बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न आहे बघा, पचन न झालेले अन्नपदार्थ व पाणी यांचे अभिशोषण डॅश डॅशमध्ये होते. तर पचन न झालेले अन्नपदार्थ व पाणी यांचे अभिशोषण हे कशामध्ये होते? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक दोन मोठे आतडे. मनगटाचे व घोट्याचे सांधे हे डॅश डॅश प्रकारच्या सांध्याचे उदाहरण आहेत. मनगटाचे व घोट्याचे सांधे हे डॅश डॅश प्रकारच्या सांध्याचे उदाहरण आहेत. राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक तीन सरकता सांधा याचे काय उदाहरण आहेत. एका घन मिलीलिटर रक्तात सुमारे डॅश डॅश पांढऱ्या पेशी असतात. एका घन मिलीलिटर रक्तात सुमारे डॅश डॅश पांढऱ्या पेशी असतात. राईट आन्सर आहे बघा आठ हजार पांढऱ्या पेशी असतात. किती? आठ हजार पांढऱ्या पेशी. ग्लुकोमिया हा आजार मानवी शरीराच्या डॅश डॅश अवयवाशी संबंधित आहे. ग्लुकोमिया तर हा बघा डोळ्याशी संबंधित आहे. कोणता? ग्लुकोमिया. बडेमिया, छोटेमिया आणि ग्लुकोमिया हा डोळ्याशी संबंधित आहे. खालीलपैकी वेदनानाशक औषध कोणतं आहे? खालीलपैकी वेदनानाशक औषध आहे बघा मार्फिन. ताप येणे आणि पोटावर पुरळ येणे ही कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? ताप येणे आणि पोटावर पुरळ येणे ही कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? ऑप्शन क्रमांक बी हिवताप या रोगाची काय आहेत लक्षणे आहेत. कोणत्या? हिवताप. त्रेपन्न नंबरचा प्रश्न आहे, हृदयाच्या स्पंदनाचा आलेख दाखवणाऱ्या उपकरणाला काय म्हणतात? हृदयाच्या स्पंदनाचा आलेख दाखवणाऱ्या उपकरणाला काय म्हणतात? तर त्याला म्हणतात बघा कार्डिओग्राफ. जिभेच्या पाठीमागील भागात डॅश डॅश ही चव समजते. जिभेच्या पाठीमागील भागात डॅश डॅश ही चव समजते. कोणती? कडू ही चव समजते. लक्षात ठेवा कडू. पुढचा प्रश्न बघा, डॅश डॅश या रक्तगटाच्या व्यक्तीस युनिव्हर्सल डोनर असं म्हणतात. डॅश डॅश या रक्तगटाच्या व्यक्तीस युनिव्हर्सल डोनर असं म्हणतात. तर ओ या रक्तगटाच्या व्यक्तीस युनिव्हर्सल डोनर असं म्हणतात. चला आता मराठी व्याकरणाचा प्रश्न आहे, त्राटिका म्हणजे काय? काय विचारलं आपल्याला? त्राटिका म्हणजे काय? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक चार कजागश्री म्हणजेच काय? त्राटिका होय. रंक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. रंक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे आपल्याला, पटकन ओळखायचा आहे. तर रंक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे बघा राव. काय? राव.
समानार्थी शब्द ओळखा. केस, केसाला समानार्थी शब्द ओळखायचा आपल्याला. चला पटकन ओळखायचा, बुद्धीला चालना द्यायची आपल्याला. तर केसाला समानार्थी शब्द आहे बघा कुंतल, ऑप्शन क्रमांक चार कुंतल. गो अधिक ईश्वर बरोबर काय? काय प्रश्न आहे? गो अधिक ईश्वर बरोबर काय? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर बघा गवीश्वर, गो अधिक ईश्वर बरोबर काय होईल आपलं? गवीश्वर होईल. देणाऱ्याने देत जावे ठळक शब्दाचा प्रकार सांगायचा आहे. देणाऱ्याने देत जावे ठळक शब्दाचा प्रकार सांगायचा आहे. राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन क्रमांक एक धातू साधित नामे. काय? धातू साधित नामे. पुढचा प्रश्न आहे बघा, शिक्षकांनी मुलांना शाबासकी दिली ठळक शब्दाची विभक्ती ओळखायची. शिक्षकांनी मुलांना शाबासकी दिली यामधील आपल्याला ठळक शब्दाची विभक्ती ओळखायची. चला पटकन ओळखायची आपल्याला. राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन क्रमांक तृतीय. लक्षात ठेवा शिक्षकांनी यामध्ये बघा काय विभक्ती कोणती? तृतीय आहे. पुढचे प्रश्न बघ पुढचा प्रश्न बघूयात आपण. बाईंनी शिपायाकडून वह्या वर्गात आणवल्या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. बाईंनी शिपायाकडून वह्या वर्गात आणवल्या. चला पटकन आन्सर द्यायचं आहे. तर यामध्ये बघा प्रायोजक क्रियापदाचा उपयोग झालेला आहे. पण मन बेटे स्वस्थ राहीना ठळक शब्दाचा प्रकार ओळखा. पण मन बेटे स्वस्थ राहीना ठळक शब्दाचा प्रकार ओळखायचा आपल्याला. राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक चार केवल प्रयोगी अव्यय. काय म्हणतात त्याला? केवल प्रयोगी अव्यय. सूर्य रोज पूर्वेला उगवतो वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. सूर्य रोज पूर्वेला उगवतो यामधील आपल्याला वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. तर यामध्ये बघा केवल वाक्य, कोणतं वाक्य? केवल वाक्य. तंबाखू हा शब्द डॅश डॅश आहे. तंबाखू हा शब्द डॅश डॅश आहे. तर तंबाखू हा शब्द काय बघा परभाषीय शब्द आहे. कोणता आहे? परभाषीय. अबबब केवढी प्रचंड आग ही हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रकारचं आहे? अबबब केवढी प्रचंड आग ही. चला पटकन आन्सर द्यायचं आपल्याला. राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक तीन उद्गारार्थी. कोणतं हे? उद्गारार्थी वाक्य आहे. महाप्राण असणारे व्यंजन ओळखायचे. महाप्राण असणारे व्यंजन ओळखायचं आहे. राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक आहे ह. काय बघा ह हे महाप्राण असणारे व्यंजन आहे. खालील एक वचन अनेक वचन जोड्यांमधील चुकीची जोडी ओळखायची. खाली एक वचन अनेक वचन जोड्यामधली आपल्याला चुकीची जोडी ओळखायची. चला पटकन ओळखायची. राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक तीन वाळू वाळवा हे काय बघा एक वचन अनेक वचन जोड्यामधील चुकीची जोडी आहे. सत्तर नंबरचा प्रश्न आहे, पाणी पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ दर्शवणारा पर्याय निवडायचा आहे.
तर याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, सर्वांना फायदा होईल. आणि तुमचे सत्तरपैकी किती प्रश्न बरोबर आले हे सुद्धा टाईप करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या दुसऱ्या चॅनलची लिंक आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही नक्कीच आपलं दुसरं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करू शकता. पाणी पडणे या वाक्प्रचाराचा अर्थ दर्शवणारा पर्यायसुद्धा निवडायचा आहे आपल्याला.